आपण कुठे राहायचं हे कसं ठरवतो? म्हणजे डोंगरातल्या एखाद्या लहानशा पाड्याचं आयुष्य आणि मुंबईसारख्या शहरातल्या टॉवरमधलं आयुष्य यात जमीन आसमानाचा फरक असतो.
हो.
पण एखादं लहानसं गाव आणि मोठं शहर यांच्यात नेमका काय फरक असतो? फक्त आकाराचा की यामागे काहीतरी खोलवरची कारणं आहेत?
आणि आज आपण बरोबर याच प्रश्नांच्या मुळाशी जाणार आहोत. आपला आजचा विषय आहे मानव वस्ती आणि भूमी उपयोजन. म्हणजे माणूस वस्ती करून का राहतो, कसा राहतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आजूबाजूच्या जमिनीचा वापर कसा करतो.
बरोबर. आणि यासाठी आपल्याकडे एका भूगोलच्या पाठ्यपुस्तकातील खूप सविस्तर माहितीचा आधार आहे. पण आपण इथे फक्त व्याख्या वाचणार नाही आहोत.
नाही, अजिबात नाही.
आपलं ध्येय आहे की त्यातील छुपे नियम आणि रंजक संबंध शोधून काढायचे. म्हणजे लहान पाड्यांपासून ते प्रचंड महानगरांपर्यंत आपल्या वस्त्यांची रचना कशी तयार होते, त्यामागे नैसर्गिक कारणं कोणती, सामाजिक कारणं कोणती.
आणि काळाच्या ओघात त्या कशा बदलतात हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. चला तर मग सुरुवात करूया.
हो. मला सांगा, माणूस समूह करूनच का राहतो, एकटा का नाही?
याचं मूळ माणसाच्या एकदम समाजशील स्वभावात आहे. म्हणजे समूहात राहिल्याने एक सुरक्षितता मिळते.
हो, सुरक्षितता हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
अगदी. आणि सामाजिक गरजा पूर्ण होतात. यातूनच वस्त्या निर्माण झाल्या. पण गंमत अशी की वस्ती कुठे स्थापन होईल हे अनेक घटकांवर अवलंबून असतं.
जसे की पाण्याची उपलब्धता किंवा सुपीक जमीन. हे तर ठीक आहे, हे घटक आजही महत्वाचे आहेत.
हो.
पण मला वाटतं इतिहासात संरक्षणाचा मुद्दा जास्त प्रभावी ठरला असेल, म्हणजे बाह्य आक्रमणांपासून वाचण्यासाठी एकत्र येणं.
बरोबर मुद्दा मांडलाय. सुरक्षिततेची भावना लोकांना एकत्र आणते आणि याच गरजेतून केंद्रित वस्त्या तयार झाल्या, जिथे घरं एकमेकांना अगदी खेटून असतात.
याउलट जिथे धोका कमी असतो आणि संसाधनं विखुरलेली असतात.
जसं की कोकणातल्या वाड्या.
हो, तिथे मग विखुरलेली वस्ती आढळते. घरं दूर दूर, प्रत्येक घराभोवती स्वतःची बाग किंवा शेती.
अगदी.
आणि इथेच आपल्या स्रोतांमधलं एक महत्वाचा फरक समोर येतो. वस्तीचा प्रकार आणि वस्तीचा आकृतीबंध.
हम्म.
हे शब्द ऐकायला खूप सारखे वाटतात.
हो, पण यात मोठा फरक आहे.
तोच मला समजून घ्यायचा आहे. प्रकार म्हणजे तुम्ही आत्ता म्हणालात तसं घराघरांमधल्या अंतरावर अवलंबून दाट किंवा विखुरलेली.
बरोबर.
मग आकृतीबंध म्हणजे काय?
आकृतीबंध म्हणजे त्या वस्तीचा नकाशा, तिची एकूण रचना किंवा डिझाईन कसं आहे. आणि हे आकृतीबंध खूप काही सांगून जातात.
अच्छा.
उदाहरणार्थ, रस्ता, रेल्वे लाईन किंवा नदीच्या काठावर सरळ रेषेत वाढलेली वस्ती, त्याला रेषीय आकृतीबंध म्हणतात. हा विकास नैसर्गिकरित्या वाहतुकीच्या मार्गाला धरून झालेला असतो.
या उलट चंदीगड किंवा नवी मुंबईसारखी शहरं?
हो, नियोजित शहरं.
तिथे रस्ते आणि घरं अगदी सरळ रेषेत काटकोणात छेदणारी दिसतात. हा झाला आयताकृती आकृतीबंध.
एकदम अचूक.
म्हणजे शहराचं डिझाईन हे अपघाताने ठरलेलं नाहीये, हा आकृतीबंधच शहराची कहाणी सांगतो की नाही?
बरोबर, अगदी. की ते नैसर्गिकरित्या वाढलं की मुद्दामून वसवण्यात आलं.
आणि यात अजूनही गंमत आहे.
काय?
एखाद्या तलावाच्या किंवा सरोवराच्या भोवती वसलेल्या वस्तीचा आकार वर्तुळाकार असतो. तर कधीकधी एका महत्वाच्या केंद्राच्या, समजा एका मोठ्या बाजारपेठेच्या भोवती सर्व दिशांना पसरणारी वस्ती दिसते. त्याला केंद्रोत्सारी म्हणजे रेडियल पॅटर्न म्हणतात.
खरंच हे खूपच रंजक आहे. आता याच विचाराला पुढे नेऊया. आपण नेहमी गाव आणि शहर यांच्यात फरक करतो.
हो.
हा फरक फक्त लोकसंख्येचा नसतो हे तर स्पष्ट आहे. मग तो नेमका कशाचा असतो?
हा फरक प्रामुख्याने त्यांच्या कार्याच्या आधारावर केला जातो. म्हणजे त्या वस्तीचं मुख्य काम काय आहे. ग्रामीण वस्तीचं मुख्य कार्य हे प्राथमिक व्यवसायांशी जोडलेलं असतं, म्हणजे शेती, पशुपालन, मासेमारी.
जिथे नैसर्गिक संसाधनांवर थेट अवलंबून राहावं लागतं.
बरोबर. तिथलं सगळं अर्थकारण आणि समाजकारण जमिनीवर म्हणजे शेतीवर अवलंबून असतं.
आणि शहरं म्हणजे याच्या अगदी उलट.
हो, इथे शेती जवळपास नसतेच. शहरांचं कार्य असतं उद्योग, व्यापार, शिक्षण, प्रशासन, आरोग्यसेवा पुरवणं, म्हणजे द्वितीयक आणि तृतीयक व्यवसाय.
आणि शहरांची ओळखसुद्धा त्यांच्या प्रमुख कार्यानुसार होते, बरोबर ना?
अगदी. काही प्रशासकीय शहर असतात, जसं दिल्ली किंवा चंदीगड.
जिथे सरकारी कार्यालयांचं जाळं आहे.
काही औद्योगिक शहरं असतात, जसं पिंपरी चिंचवड, तर काही शैक्षणिक, जसं पुणे.
किंवा धार्मिक, नाशिक, वाराणसी.
बरोबर. किंवा पर्यटन केंद्र, जसं गोवा किंवा महाबळेश्वर.
पण इथे एक प्रश्न येतो. एखादं शहर फक्त एकाच कार्यापुरतं मर्यादित राहतं का? म्हणजे समजा एखादा औद्योगिक शहर म्हणून सुरू झालं तर तिथे राहणाऱ्या कामगारांना शाळा, दवाखाने, बाजारपेठा लागत नाहीत का?
नक्कीच लागतात, आणि हाच महत्वाचा मुद्दा आहे.
म्हणजे हळूहळू ती शहरं अनेक कार्य करायला लागतात.
अगदी. सुरुवातीला एखादं कार्य प्रमुख असलं तरी शहराच्या विकासासोबत ती बहुकार्यात्मक म्हणजे मल्टीफंक्शनल बनतात. एकाच शहरात अनेक कार्य महत्वाची भूमिका बजावू लागतात.
आणि या सगळ्या कार्यांना प्रचंड जमीन लागते.
हो, पण गंमत म्हणजे ही जमीन वापरण्याची पद्धत शहरात आणि गावात पूर्णपणे वेगळी असते.
आणि इथूनच आपण आपल्या चर्चेच्या एका अत्यंत महत्वाच्या भागाकडे येतोय, भूमी उपयोजन आणि भूमी आच्छादन.
हो, लँड यूज आणि लँड कव्हर.
आपल्या स्रोतांमध्ये या दोन संकल्पनांमधला जो फरक सांगितला आहे तो मला खूपच प्रभावी वाटला. तो फक्त तांत्रिक फरक नाही, तो आपल्या दृष्टिकोनातला फरक आहे.
अगदी. ही एक अतिशय सूक्ष्म पण महत्वाची संकल्पना आहे. आपण आधी भूमी आच्छादन म्हणजे काय ते पाहू.
ठीक आहे.
भूमी आच्छादन म्हणजे जमिनीच्या पृष्ठभागावर नैसर्गिकरित्या काय आहे, म्हणजेच जमिनीवर जंगल आहे, पाणी आहे, बर्फ आहे की खडक आहे.
अच्छा.
आपण जेव्हा उपग्रहाद्वारे काढलेली पृथ्वीची प्रतिमा पाहतो, तेव्हा आपल्याला हे भूमी आच्छादन स्पष्ट दिसतं. ते एक भौतिक वास्तव आहे.
म्हणजे जमिनीवर काय पसरलेलं आहे ते झालं भूमी आच्छादन. मग भूमी उपयोजन म्हणजे काय?
भूमी उपयोजन म्हणजे माणूस त्या जमिनीचा वापर कोणत्या हेतूनी करतो. यात माणसाचा हेतू, त्याची कृती केंद्रस्थानी असते.
एक उदाहरण देता का?
नक्कीच. एक उत्तम उदाहरण घेऊया. समजा एखाद्या जमिनीवर घनदाट जंगल आहे. हे झालं त्या जमिनीचं भूमी आच्छादन, फॉरेस्ट कव्हर.
बरोबर. उपग्रहाला फक्त झाडं दिसतील.
अगदी. पण माणूस त्याचा वापर कसा करतोय? जर ते जंगल देवराई असेल तर त्याचं उपयोजन धार्मिक आहे. जर ते अभयारण्य असेल तर उपयोजन संवर्धन आणि पर्यटन आहे.
आणि जर ती खाजगी मालमत्ता असेल?
तर त्याचं उपयोजन गुंतवणूक किंवा निवासी असू शकतं. भूमी आच्छादन एकच, जंगल, पण उपयोजन तीन वेगवेगळी.
अरे वा! म्हणजे एकाच भूमी आच्छादनाचे अनेक उपयोजन असू शकतात आणि या वापरावरूनच जमिनीच्या भविष्याचा आणि मूल्याचा खरा अंदाज येतो.
बरोबर. उपग्रहाला फक्त झाडं दिसतात, माणसाचा हेतू नाही. हा खूप मोठा फरक आहे.
खरंय. आणि याच वेगवेगळ्या उपयोजनामुळे ग्रामीण आणि शहरी भाग स्पष्टपणे वेगळे दिसतात.
हो, पण या दोन्हींच्या मध्ये एक धुसरपट्टा असतो.
जिथे गाव संपतं आणि शहर सुरू होतं किंवा उलटं. ती एक प्रकारची सीमारेषा असते, नाही का, जी सतत बदलत असते.
अगदी. त्या भागाला ग्रामीण नागरी झालर क्षेत्र म्हणजे रुरल अर्बन फ्रिंज म्हणतात.
झालर क्षेत्र.
हो, हे एक संक्रमण क्षेत्र आहे जिथे ग्रामीण आणि शहरी दोन्ही प्रकारची वैशिष्ट्ये आढळतात. हे क्षेत्र खूप गुंतागुंतीचं आणि सतत बदलणारं असतं.
गुंतागुंतीचं का? मला वाटलं होतं तिथे फक्त शेतजमिनीवर घरं बांधली जातात.
नाही, त्यापेक्षा खूप जास्त काही घडतं. इथे फक्त जमिनीचा वापर बदलत नाही, तर समाजकारण आणि अर्थकारणही पूर्णपणे बदलतं. मूळ गावकरी आणि शहरातून आलेले नवीन रहिवासी यांच्यात संघर्ष निर्माण होतो. जमिनीचे भाव गगनाला भिडतात.
हो, ते तर आहेच.
आणि ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत असलेल्या या भागाला अचानक शहरासारख्या सुविधांची गरज भासू लागते. पक्के रस्ते, पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन.
पण तेवढी क्षमता त्यांच्याकडे नसते.
बरोबर. त्यामुळे हे क्षेत्र एकाच वेळी संधी आणि संघर्षाचं केंद्र बनतं.
आणि यातूनच उपनगरे म्हणजे सबर्ब्स जन्माला येतात. माझं स्वतःचं उदाहरण आहे. मी लहानपणी पुण्याच्या ज्या भागात राहायचे तो तेव्हा शहराबाहेरचा भाग समजला जायचा. आजूबाजूला सगळीकडे शेती होती आणि आज तोच भाग शहराचा एक गजबजलेला हिस्सा आहे, एक स्वतंत्र उपनगर आहे.
हे झालर क्षेत्राचं उपनगरात रूपांतर होण्याचं उत्तम उदाहरण आहे, जे तुम्ही स्वतः अनुभवलं आहे.
हो, आपल्या स्रोतांमध्ये मुंबईची उपनगरे म्हणून भांडूप, कल्याण आणि पुण्याची वाकड, हिंजवडी यांची उदाहरणे दिली आहेत. ती याच प्रक्रियेतून गेलेली आहेत.
आणि या बदलांचा वेग प्रचंड असतो. आपल्या स्रोतांमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहराचा एक उत्तम अभ्यास दिला आहे.
अच्छा, काय आहे त्यात?
2007 ते 2017 म्हणजे केवळ 10 वर्षांतील उपग्रह प्रतिमांची तुलना केली आहे आणि त्यातून स्पष्ट दिसतं की शेतीखालील जमीन किती झपाट्याने कमी झाली.
आणि तिच्या जागी काय आलं?
औद्योगिक क्षेत्र आणि दाट वस्ती. विशेषतः वाहतुकीच्या मार्गांभोवती शहरीकरण वेगाने पसरताना दिसतं.
आणि हे फक्त भारताच नाही तर जगभर होतंय. न्यूयॉर्क शहराच्या 1932, 1988 आणि 2013 सालच्या प्रतिमा दिल्या आहेत.
हो.
त्या पाहिल्या की शहराची क्षितिज रेषा म्हणजे स्कायलाईन कशी पूर्णपणे बदलते हे लक्षात येतं. शहर फक्त बाहेरच्या बाजूलाच नाही तर वरच्या दिशेनेही वाढतं.
अगदी. उंच इमारती हे शहराच्या भूमी उपयोजनातील बदलाचं प्रतीक आहे. कमी जागेत जास्त लोकांना आणि कार्यांना सामावून घेण्याचा तो एक प्रयत्न असतो.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण काय पाहिलं? की वस्ती कुठे आणि कशी वसते यामागे केवळ सोय नाही तर सुरक्षा आणि इतिहासासारखे घटकही असतात. आपण पाहिलं की वस्तीचा आकृतिबंध हा तिच्या जन्माची कहाणी सांगतो. गाव आणि शहरातला फरक हा लोकसंख्येचा नसून त्यांच्या कार्यातला आहे.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूमी आच्छादन आणि भूमी उपयोजन यातील तो सूक्ष्म भेद.
जो जमिनीच्या वर्तमानापेक्षा तिच्या भविष्याबद्दल जास्त सांगतो.
अगदी.
आणि या सगळ्याचा अर्थ काय, तर जमिनीच्या वापराचे हे शास्त्र समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
का?
कारण यावरच आपल्या शहरांचे नियोजन, संसाधनांचे व्यवस्थापन आणि भविष्यातील पर्यावरण अवलंबून आहे.
आपण जमिनीचा वापर कसा करतो यावरूनच आपलं भविष्य ठरणार आहे.
खरंच. आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतोय. शहरांची वाढ होताना त्यांची क्षितिज रेषा बदलते. आपली शहरं एका बाजूला बाहेरच्या दिशेने म्हणजे उपनगरांच्या रूपात आणि दुसऱ्या बाजूला वरच्या दिशेने म्हणजे गगनचुंबी इमारतींच्या रूपात वाढत आहेत.
हो, दोन्ही दिशांनी.
या विकासातून आपण आर्थिकदृष्ट्या काय मिळवत आहोत आणि त्या बदल्यात मोकळी जागा, शेतजमीन किंवा स्थानिक ओळख यांसारख्या गोष्टी गमावत तर नाही ना?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
वाढ होत असताना शहराने आपलं मूळ स्वरूप कसं जपावं यावर विचार करायला हवा.